दोन लेकरं अनाथ आहेत, कळलं का? कांगणे सर त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी घेतलेली आहे त्यांच्या. म्हणजे काय झाले? एक का लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, हे का म्हणालो मी, जोपर्यंत तुमच्या मनामध्ये वेदना क्रिएट आहे, जोपर्यंत लोकांचं दुःख तुम्हाला स्वतःचं दुःख वाटतंय का, जगात मायकालाल देव बी तुमचं वाईट करत नाही. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. ज्या आपल्या अडचणी आल्या त्या गोष्टी का, तर मायबाप जिवंत आहेत, आपलं टी शर्ट फाटलं आहे ना, म्हणजे पिढीजात आपल्यावर गरिबी आहे, आपल्या माईकडे परिस्थिती वाईट आहे, आपली माय सुई धागा घेईल ते टी शर्ट शिवेल. आपल्या घरी बेसन केलं, आपल्याला नाही आवडलं, खटकन आपण लात मारू, माय दुसरी भाजी करेल. पण त्या ठिकाणी 5 वर्षाचं पोरगं जरी त्याला आवडत नसेल तर त्याला त्या परिस्थितीसोबत कॉम्प्रोमाइज करायचंय. त्याला आवड नाही सवड नाही. टी शर्ट त्याचं फाटले, जर कोणी पाहिलं त्याला काही वाटलं तर त्याला ते नवीन टी शर्ट भेटणार आहे. तर ज्याला कुठं काही, म्हणजे मी वारंवार एक वाक्य बोलत असतो की आपल्या दुर्डीत भाकर आहे, आपल्या ताटात भाकर आहे, अरे पण कुठली तरी एक व्यवस्था आहे ज्याच्या ताटातही भाकर नाही, दुर्डीतही भाकर नाही, तर आपल्या दुर्डीतली भाकर वाळण्या अगोदर जिथं गरज आहे त्या ताटात पडायला पाहिजे. ते तुम्ही भविष्यात करसाल. आपले लेकरं आहेत, मला सांगा, त्यांना परिस्थितीशी कॉम्प्रोमाइज करायचंय, कळलं का? पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जितना बडा संघर्ष उतनी बडी जीत. जेवढा तुम्हाला ताण आला, टेन्शन आलं, परिस्थिती बेजार करते का, कुठल्याही पिक्चरमध्ये हार्ड रोल हा बेस्ट ऍक्टरला दिला जातो. हे जीवनातले पुढच्या आयुष्यातले बेस्ट ऍक्टर आहेत. आज परिस्थिती ताण देईल, बेजार केल, पण येणारा कुठला तरी काळ असेल तो एक रोल मॉडेल होईल, तो अनाथ लेकरांचा एक करता धरता बनेल. एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्याला ते बळ देव. येणाऱ्या शिक्षणातली पुढची कुठली त्याची अडचण असेल तर एक त्याच्यातलाच त्याच्यातून पुढं गेलेला एक भाऊ पालक या नात्याने ती भूमिका आपण घ्यायलो आपल्या क्लासच्या वतीनं. इथून पुढं जोपर्यंत ते शिकणार आहेत त्यांना प्रत्येक शैक्षणिक साहित्य आपण देणार आहोत. ते बळ मला देवानं आणखी द्यावं, 1,000-1,500 गोरगरीब अनाथ लेकरांचं शिक्षण माझ्याकडून मोफत व्हावं एवढी ताकद ईश्वरानं मला द्यावी, एवढीच प्रार्थना देवाच्या करतो. आणि त्यांना आपण किती लेकरं बाळा तू? कितीला आहे? तिसरीला आहे. कोणत्या शाळेत आहे? ब्रह्मापुरीला. तू चौथीला आहे. तब्येतीला काय झालं? ताप यायली. कोणत्या दवाखान्यात गेलता? बरं बरं. आता इथं कोण आजोबा असतात का? हा, आई वडील चल, कोई मसला नाही. हे ध्यानात आपल्या ठेवा, जगात लय मोठं दुःख आहे, आपल्या पदरात काहीच नाही. हा, ही गोष्ट अशा लेकराकडे पाहिल्यावर लक्षात घ्यायचं. जगात लय मोठं दुःख आहे, आपल्या पदरात काही नाही, म्हणून आपलं दिवस चांगले आहेत का, ते इतरांच्या दुःखामध्ये सामील होता आलं पाहिजे. तेवढीच भूमिका तुमच्याकडून मागायलोय. येणाऱ्या काळात तुमच्याकडून बी काही घडता आलं पाहिजे. आपण स्वतःसाठी किती केलं तर कमीच आहे. कुठतरी एक विचार म्हणला पाहिजे, थांबायचंय. तर त्या लेकराला स्कूल बॅग असेल, कंपास असेल, पेन पॉकेट असेल, एक सुरुवात म्हणून द्यायलो. इथून पुढे येणाऱ्या काळात त्याचे एक पालकत्व आपणच स्वीकारूया. तेच बळ तुमच्या वतीनं पण. असे कधी लेकरं इकडे खेळा वेळायला आले तर खिसकायचं नाही त्याच्यावर. तर सांगायलो मी, म्हणलो ते फायनल ऐका पहिले. खिसकायचं नाही. त्यांच्या मागाला इतिहास थोडा लक्षात घ्यायचा आणि त्या पद्धतीने प्रेमानं अशा लेकरासोबत वागायचं. ओके, चालते. ठीक आहे बाळा, तुम्ही एक मिनिट हा. आणि उद्या आल्यावर काय करायचं? खाऊ घ्यायचा तुला. यस, चलो. ओके, या बाबा इकडे. चला. चला, जय हरी. चलो.